नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे मुख्यमंत्री बाल सेवा योजना दोन हजार पंचवीस. तर ही जी योजना आहे राज्य सरकारद्वारे चालवली जाते. तर अशा मुलांसाठी ही अनाथ किंवा कोविडमध्ये जे काही महामारीमध्ये आई वडील गमावलेली असतात, ही योजना अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात राबवली जाते. तर आता ही जी योजना आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू झालेली आहे. तर मुख्यमंत्री बाल सेवा योजना, तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जे काही पैसे इथं आता मिळणार आहे. तर ही योजना कशी आहे व यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला विचारलेली सविस्तर माहिती यामध्ये भरून तुम्हाला इथे द्यायची आहे. तर मुख्यमंत्री बाल सेवा योजना, तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता कोविडमध्ये किंवा तुम्हाला एक मार्च दोन हजार वीस नंतर ज्यांचे दोन्ही पालक किंवा आई वारलेली असेल किंवा वडील वारलेले असेल तर ही योजना त्यांच्यासाठी आहे. तर अनाथ यांच्यासाठी सुद्धा ही योजना आहे. तर अशांना पाल्यांना मुलांना शिक्षण, पालनपोषण व आर्थिक सहाय्य देणे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्याचप्रमाणे योजनेचा लाभ कशा पद्धतीने मिळणार आहे ते सुद्धा इथं आपण आता पाहणार आहे. तर सु-, पहिलं जे यामध्ये सुविधा आणि खाली आहे तपशील. पहिला शिक्षण, अनाथ मुलांना मोफत शिक्षण व तसेच शिक्षणासाठी आर्थिक मदत या योजनेच्या अंतर्गत केली जाईल. त्यानंतर आर्थिक सहाय्य मासिक म्हणजे चार हजार रुपये अनुदान पालक नसल्यास तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर वसतिगृह, आवश्यक असल्यास निवास, विद्यालय प्रवेश तुम्हाला इथं दिला जाईल. त्यानंतर शिष्यवृत्ती, अठरा वर्षानंतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शिष्यवृत्तीसुद्धा या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. तर मुख्यमंत्री बालसेवा योजनेअंतर्गत तुम्हाला दत्तक योजना, तर यामध्ये काही प्रकारचे दत्तक, अ, घेण्यासाठी प्रक्रियासुद्धा यामध्ये आहे. तर यासाठी जी काही इलिजिबिलिटी आहे, तर पालकाचा मृत्यू कोविड एकोणीस द-, दरम्यान झालेला असेल, त्यानंतर यामध्ये कोविडमध्ये जर कोणी तुमचं वारलेलं असेल, वडील असेल, अ, किंवा तुमच्या घरचं कोणी जर असेल तर तुम्हाला यासाठी अर्ज करू शकता. मुलांचे वय म्हणजे तो जन्मताच ते अठराच्या दरम्यान असावे इथं लागणार आहे, म्हणजे अठरा वर्ष ते तुम्हाला इथं लागणार आहे. भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे, जे काही रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे यामध्ये जन्माचं प्रमाणपत्र इथं लागणार आहे, आधार कार्ड इथं लागणार आहे. जर तुमच्याकडे जन्माचे प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही आधार कार्डसुद्धा देऊ शकता, तर आधार कार्ड आपण द्यायचं आहे. पालकाचे मृत्यू प्रमाणपत्र जे की तुम्हाला, अ, डेथ सर्टिफिकेट मिळून जाईल ते प्रमाणपत्र त्याला जोडायचं आहे. रहिवासी प्रमाणपत्र, सरपंच, पोलीस पाटील कोणाचा रहिवासी दाखला घेतला तरी चालेल.
त्याचप्रमाणे शाळा किंवा महाविद्यालयाचे दाखले, जिथं तुम्ही शाळा शिक्षण घेता तिथलचा तुम्हाला मी या या शाळेमध्ये शिकत आहे असा दाखला तुम्हाला घ्यायचा आहे. खाते क्रमांक आणि पासबुक, म्हणजे तुम्ही तुमचा वडील जर वारलेला असेल तर आईचं तुमचं दोघांचं जॉईंट खातं द्यायचं आहे, ते दिलं तरी चालेल, आईचं दिलं तरी खातं चालेल, किंवा तुम्ही तुमचं नावानं खातं काढलं दिलं तरी चालेल. तर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्सवरती दाखवल्याप्रमाणे हे तुम्हाला एवढे डॉक्युमेंट्स इथं आवश्यक आहे. तर अर्ज कसा करायचा, तर स्थानिक जे काही तुमचं स्थानिक आहे जिथं तुम्ही राहता बालकल्याण समितीकडे संपर्क साधायचा आहे तुम्हाला. आता तुमची जी काही तुम्ही तालुका ठिकाणी राहता, जिल्हा ठिकाणी राहता किंवा तुमचं जे काही स्थानिक बालकल्याण समिती के जे जिथं कुठे असेल तिथं तुम्हाला संपर्क साधायचा आहे. त्यांना सांगायचे आहे की मुख्यमंत्री बालसेवा योजनेअंतर्गत आम्हाला फॉर्म भरायचे आहे. ते तुम्हाला एक फॉर्म देतील, ते तुम्ही फॉर्म भरून त्यांच्याकडे जेवढे काही तुम्हाला वरती डॉक्युमेंट्स दाखवलेले आहे, आधार कार्ड, पालकाचे मृत्यू प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, शाळा किंवा महाविद्यालयाचा दाखला, पासबुक, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं द्यायचे आहे. त्यानंतर ऑनलाईन कसा अर्ज भरायचा आहे तर त्या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आपण आज व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर उद्या आपण यावरती फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे यावरती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व आवश्यक कागदपत्रे सबमिट करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे मुख्यमंत्री बाल सेवा योजनेअंतर्गत जे काही प्रति महिन्याला चार हजार रुपये तर मिळवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स व फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. अधिक माहितीसाठी व यावरती जर डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.